आज शिवसंग्रामची राज्यस्तरीय बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये प्रामुख्याने जे निर्णय घेण्यात आलेले आहेत त्या निर्णयापैकी एक निर्णय हा आहे की आगामी काळात म्हणजे एक मे ते तीस मे या कालावधीमध्ये शिवसंग्रामची राज्यव्यापी सदस्य नोंदणी मोहीम हाती घेण्यात येत आहे आणि या नोंदणी मोहिमेचं आमचं घोषवाक्य असणार आहे न दैन्यम न पलायनम. जे शिवसंग्रामी मावळा दीनही नाही आणि तो पलायनवादीही नाही, हे आम्ही आगामी काळामध्ये सभासद नोंदणी हाती घेऊन करून दाखवणार आहोत. आणि दुसरा अतिशय महत्त्वाचा विषय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं जलपूजन देशाच्या माननीय पंतप्रधानांच्या हस्ते होऊन देखील आजपर्यंत त्या स्मारकाच्या कामकाजास सुरुवात झालेली नाही. तर त्या स्मारकाच्या कामकाजाबाबत राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी नुकतंच रायगडावरनं सुतोवाच केलेला आहे की ही बाब माननीय सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाकडे पाठवलेली आहे. तर आमची या बाबतीमध्ये शिवप्रेमी म्हणून ती शासनाकडे आग्रहाची मागणी असणार आहे की शासनाने या बाबतीत तातडीने कार्यवाही करावी, जेणेकरून गेले आठ दहा वर्षापासून हा प्रलंबित असलेला म्हणजे जलपूजनापश्चातही कार्यान्वित न होऊ शकलेला प्रकल्प लवकरात लवकर सुरू होईल. त्याचबरोबर दुसरी उल्लेखनीय गोष्ट अशी की महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं वडू येथील स्मारक आणि पानिपत येथील स्मृतीस्थळाची घोषणा करण्यात आलेली आहे. आमची शासनाकडे अशी मागणी असणार आहे की आपण स्वराज्याची संकल्पना ज्यांनी मांडली किंवा हे स्वराज्य पूर्णत्वास आणण्यासाठी ज्यांनी काम केलं त्या शहाजी महाराजांचं स्मृतीस्थळ कर्नाटकातील दावणगिरी येथे आहे. तर त्या स्मृतीस्थळाची उभारणी महाराष्ट्र शासनाने कर्नाटक शासनाच्या सहकार्याने करावी, ही आमची आग्रहाची मागणी आहे. त्यानंतर सारथीची विभागीय कार्यालय जी आहेत ती अर्थक्षम आणि कार्यक्षम करण्यात यावीत. सारथीच्या विभागीय कार्यालयांमध्ये शक्यतो महिला अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या देण्यात याव्यात आणि सारथीकडून परदेशी शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी, शिष्यवृत्तीसाठी जी उत्पन्नाची मर्यादा आहे ती उत्पन्नाची मर्यादा एकतर ती वाढविण्यात यावी किंवा ती काढून टाकण्यात यावी, जेणेकरून जास्तीत जास्त होतकरू तरुणांना याचा लाभ मिळेल, याही बाबतीमध्ये निर्णय करण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरीप हंगाम दोन हजार पंचवीस येऊ घातलेला आहे आणि या खरीप हंगामामध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांना शंभर टक्के अल्पमुदत पीक कर्जाचा पुरवठा करण्यात यावा. त्याचबरोबर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी असं म्हणण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांना तुम्ही अर्थक्षम बनवा याकरता फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकेजेस जी आहेत ती कार्यक्षम करावीत, जेणेकरून या कृषी उत्पादनांकरिता त्यांना निविदा उपलब्ध होतील आणि उत्पादित मालावरती प्रक्रिया करून त्या शेतकऱ्याला एक व्हॅल्यू ॲडिशन मिळेल, याची देखील आम्ही शासनाकडे आग्रहाने मागणी करत आहोत. कर्जमाफी शेतकऱ्याला मिळालीच पाहिजे याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही, परंतु वारंवार कर्जमाफी देण्यापेक्षा त्या शेतकऱ्यांना अर्थक्षम बनविण्यासाठी हा फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिकेजेसचा आजचा हा मुद्दा आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचं वय अठ्ठावन्न वर्षे आहे, चतुर्थ श्रेणी कर्मचारी वगळता. केंद्र शासनामध्ये हे सेवानिवृत्तीचं वय साठ वर्षे आहे, त्याचबरोबर अनेक घटक राज्यांमध्ये देखील आहे. या बाबतीमध्ये गेली अनेक वर्ष महाराष्ट्र राजपत्रित कर्मचारी संघटना आवाज उठवत आहेत. शासनाने त्या बाबतीत अजूनही सकारात्मक पाऊल उचललेलं नाही. त्यामुळे शासनाने ह्या सेवानिवृत्तीची वयोमर्यादा वाढविण्याच्या बाबतीत देखील विचार करावा, या बाबतीमध्ये आज सांगोपांग चर्चा करण्यात आलेली आहे. केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये महिलांच्या स्टार्टअपसाठी विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. तर या महिला ज्या महिलांना हे स्टार्टअप सुरू करायचे आहेत महाराष्ट्रातील महिलांना, तर त्यांना जसं ईज ऑफ डुईंग बिझनेससाठी महाराष्ट्र शासनाकडनं मोठमोठ्या उद्योगांसाठी वेगवेगळे एक खिडकी योजना आणली जात आहे, तर त्याच धर्तीवरती आमचं असं म्हणणं आहे की या महिलांना स्टार्टअपसाठी जिल्हा उद्योग केंद्रामध्ये एक विशेष सहाय्यता कक्षाची निर्मिती करण्यात यावी, जेणेकरून या स्टार्टअपचं कामकाज त्यांना विनासायास पुढे नेता येईल. ज्या जिल्ह्यांमध्ये शक्य आहे तिथे इन्क्युबेशन सेंटरची निर्मिती करावी, अन्यथा प्रत्येक जिल्हा उद्योग केंद्रांमध्ये एका विशेष सहाय्यक कक्षाची निर्मिती करावी, जेणेकरून केंद्र शासनाला अभिप्रेत असणाऱ्या ह्या महिलांचा स्टार्टअप मधील वाटा मोठा असेल. धन्यवाद.